नमस्कार. अर्णवने वल्लरीला घराबाहेर हकललेलं असतं, त्यामुळे वल्लरी चांगलीच तोंडघशी आपटलेली असते. ती म्हणत असते, सगळंच संपलं, आता काय करू मी, मलाच खरं तर कळत नाही आहे. पण मी रस्त्यावर येईल असं मला वाटलंसुद्धा नव्हतं. आता काय करावं तेच मला कळत नाही. तेवढ्यात मात्र तिथे मामा आलेले असतात आणि मामा लगेच वल्लरीला बोलतात, बघितलंस वल्लरी, अगं त्या ईश्वरीचं वाईट करायला निघाली होतीस, पण देवाने मात्र तुझंच वाईट केलं. हेच सांगण्याचा मी प्रयत्न करत आलो वल्लरी, एक ना एक दिवस तुला तुझ्या कर्माची शिक्षा मिळणारच, पण तू मात्र माझं कधीच ऐकलं नाहीस आणि बघितलंस काय होऊन बसलं, जरा विचार कर. तेव्हा वल्लरी अर्णवच्या मामावरती धावत जाते आणि त्याला म्हणते, गप्प बसा, तुम्हाला मध्ये मध्ये बोलायची काय गरज, जिथे बोलायचं असतं तिथे काही बोलत नाही. अहो मी जर का हे सगळं केलं नसतं ना तर आपल्याला या घरात काहीच मान नसता. अहो ती सात्विका प्रत्येक ठिकाणी पुढे पुढे करायची आणि याच गोष्टीचा मला राग यायचा. आता जे काही तुम्ही गमावलंयत ना ते बघा तुमच्या अंगाशी कसं येणार आहे. तुम्हाला काय वाटलं, तुम्ही मला या घरातून बाहेर काढलं म्हणजे तुम्हाला या घरात मान मिळेल? तर अजिबात नाही. अरे तो अर्णव तुमच्यावरती कधीच विश्वास ठेवणार नाही आणि कधीच तो तुम्हाला कोणतं स्थान मिळवून देणार नाही. हे ऐकल्यानंतर लगेच मामा बोलतो, वल्लरी मला कोणत्याही स्थानाची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव वल्लरी, माझ्यासाठी माझी मुलं सुखी असतील तेवढं चांगलं. वल्लरी तू आता जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस हे तुला कळतच नाहीये, पण जेव्हा तुला समजेल तेव्हा मात्र वेळ हातातून निघून गेलेली असेल. तेव्हा वल्लरी म्हणते, गप्प बसा तुम्ही, त्या अर्णवची एवढी हिंमत की त्याने मला घराबाहेर काढलं, मला कोण समजतो कोण तो अर्णव स्वतःला. तेव्हा लगेच मामा बोलतात, ते म्हणतात ना जित्याची खोड काही मेल्याशिवाय जात नाही, हेच खरं, तसंच तुझं काहीतरी झालंय वल्लरी, तुला काही गोष्टी कळतच नाहीयेत की तू कशी वागतेस ती, जरा तरी नीट वागण्याचा प्रयत्न कर वल्लरी. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, मला अजिबात नीट वागायचं नाही आणि मला या विषयावर तर बोलायचंच नाहीये, आणि तुम्ही जाओ त्या अर्णवला विनवण्या करा मला घरात घेण्यासाठी. तेव्हा मामा बोलतो, रस्त्यावर आलीस ना तरी चालेल, मला काही एक फरक पडत नाही, पण तुला मात्र मी आता या घरात घेणार नाही म्हणजे नाही. हे ऐकल्यानंतर मात्र चांगलाच धक्का वल्लरीला बसलेला असतो. मामा तिथून जात असतो, तेवढ्यात तो थांबतो आणि पुन्हा बोलतो, वल्लरी स्वतःच्या पायावर स्वतः धोंडा पाडून घेतलास.
इकडे अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सुप्रिया अर्णवला बोलते, अर्णव, कुठेतरी या सर्व गोष्टींसाठी मी सुद्धा जबाबदार आहे. अर्णव, तू कितीही नाही म्हणालास तरी सुद्धा मला माझी चूक कळते ना. अर्णव, खरं तर माझंच चुकलंय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पुरे, काय चाललंय? काकू, तुम्हाला माफी मागायची गरज नाही. अहो, हे सर्व मामीनी केलं आणि त्या सर्व गोष्टींमध्ये तुम्ही अडकलात. खरं सांगायचं तर माझ्या मामीला माझ्या आई-वडिलांचा संसार बघवलाच नाही. त्यांची श्रीमंती पाहिजे होती तिला आणि त्यासाठीच तिने हे सर्व केलं. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर शांत व्हा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, कसा शांत होऊ मी सिंदोर, कसा शांत होऊ? तूच सांग ना. अगं ज्या माणसांवरती विश्वास ठेवला त्याच माणसाने माझा विश्वासघात केला. कुठे कमी पडलो होतो मी सिंदोर? मी बोल ना मी सिंदोर, कुठे कमी पडलो होतो का मी सिंदोर?
सर्व हे.
करायची गरजच काय होती? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, काही काही लोक असतात अशी, त्यांना आपलं सुख बघवत नाही. तुम्ही उगाचच या गोष्टींचा विचार करू नका. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होतील. तुम्ही माझ्यावरती विश्वास तर ठेवा. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, आहे ना ईश्वरी, तुझ्यावरती विश्वास आहे. तेव्हा मात्र राकेशचा खूपच जळफळाट झालेला असतो. राकेश मोठ्यानी बोलतो, हे सर्व काय चाललंय अर्णव तुझं? तुझा स्वतःच्या मामीवरती विश्वास नाही आणि या लोकांवरती विश्वास आहे. तेव्हा लगेच अर्णव मोठ्यानी बोलतो, तोंडाला लगाम घाला राकेश जिजू, कारण तुम्ही ज्या माणसांबद्दल बोलतायत ना ते माझ्या बायकोची माणसं आहेत. माझी आई आहे ती, तिच्याबद्दल बोलताना एक शब्दही तोंडातून वाईट काढायचा नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, सॉरी, पण ज्यांना बाहेर काढलंस ते सुद्धा तुमची मामीच होती ना? हे ऐकल्यावर अंजली बोलते, अहो असं काय बोलताय तुम्ही? मामीने आमच्याशी गद्दारी केली आणि त्या बाईला आम्ही या घरात ठेवायचं? अहो काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली असं काय करतेस? अगं कुठे जातील त्या? मान्य आहे त्यांच्या हातून चुका झाल्या, अगं पण त्यांना समजून कोण घेणार, आपणच ना. तेव्हा लगेच मोठ्याने अर्णव बोलतोय, राजेश तू गप्प बसा, उगाच डोक्यात जाऊ नकोस, आधीच माझं डोकं फिरलंय. तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू चिंटू शांत हो, चिंटू तू या या अशा आवाजामध्ये यांच्याशी बोलू नकोस प्लीज, मला त्रास होतो. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ताई सॉरी, पण खरं सांगू का ताई, मला तर जिजूंचा हा स्वभाव नाही आवडला. तेवढ्यात तिथे मामा आलेला असतो आणि मामा राकेशला बोलतो, जावई बापू तुम्ही नका काळजी करू, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. जावई बापू तुम्ही जरा शांत बसा आणि एक गोष्ट लक्षात ठेवा जावई बापू, कितीही काही झालं तरी वल्लरी आता या घरात कधीच येणार नाही आणि तिने जर का यायचा प्रयत्न जरी केला ना तरी सुद्धा मी तिला या घरात शिरू देणार नाही. हे ऐकल्यानंतर चांगलीच बोलती मामाची मामाने राकेशची बंद केलेली असते. त्यावेळेला राकेश स्वतःशीच बोलतो, वाट लावलेन मामीनी, आता कशा येतील त्या घरामध्ये, हा अर्णव तर त्यांना घरामध्ये घेणारच नाही. तेवढ्यात अंजली बोलते, चिंटू तू जरा शांत हो, हे बघ झालेल्या गोष्टी काही आपण बदलू शकत नाही, पण मी एकच सांगेन चिंटू, नको त्या गोष्टींचा विचार करून त्या गोष्टीला एवढं प्राधान्य देऊ नकोस, त्या काही तुझ्या स्वतःपेक्षा महत्त्वाच्या नाही आहेत. तेव्हा आकाश सर्वांसमोर हात जोडतो आणि म्हणतो, खरंच जमलं तर मला माफ करा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आकाश प्लीज, तू का माफी मागतोयस? आकाश तुला माफी मागायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव आकाश, कितीही काही झालं तरी सुद्धा या घरातील तुझं स्थान, तुझा दर्जा कधीच कमी होणार नाही आणि तू काळजी करू नकोस, तुझा हा भाऊ तुझ्या पाठीशी कायम उभा असेल. तेव्हा लगेच मामा बोलतो, अर्णव मला दुसरं काय पाहिजे, मला तर हेच पाहिजे अर्णव, बाकी काही नको. तुम्ही दोघंही सुखात असलात की मला आनंद होईल. तेवढ्यात तिथे वल्लरी आलेली असते आणि वल्लरी जोरजोरात दरवाजा ठोठावते आणि ती म्हणते, अर्णव अर्णव प्लीज असं नको ना करूस, अरे मला घराबाहेर काढलंयस पण मी जाऊ कुठे? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, या बाईला अक्कल नाही आहे का, भिकारड्यासारखी परत माझ्या दाराशी आली. तेव्हा लगेच अंजली बोलते, प्लीज चिंटू काय शब्द वापरतोयस तू, चिंटू जरा स्वतःला सावर. तेव्हा लगेच ईश्वरी दरवाजा उघडते आणि ईश्वरी बोलते, मामी प्लीज जा आता तुम्ही इथून निघून, कारण तुम्हाला कुणीही माफ करणार नाहीये. मामी तुम्ही असं का वागताय, का अर्णव सरांना त्रास होईल असं करताय? तेव्हा मात्र मोठ्यानी वल्लरी बोलते, ईश्वरी ईश्वरी मी तुझे पाय धरते, पण ईश्वरी मला या घरात राहू दे, प्लीज ईश्वरी मला या घरातून बाहेर काढू नकोस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, पुरे, मला या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता हा विषय वाढवायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा.
तेव्हा लगेच वल्लरी बोलते, प्लीज प्लीज मी तुझे पाय धरते, हवं तर नाक रगडते ईश्वरी. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, माझे पाय पकडून काहीच होणार नाही, आत्ताच्या आता इथून निघून जा. तुमच्यामुळे अर्णव सरांना किती त्रास झालाय दिसतंय का तुम्हाला? अहो मामी, तुमच्यावरती विश्वास होता त्यांचा, आई समान मानायचे ते तुम्हाला, आणि तुम्ही मात्र त्यांचा विश्वासघात केलात. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अर्णव अर्णव मला माफ कर, माझं चुकलं, अर्णव प्लीज मला समजून घे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पुरे झालं, तुझी नाटकं बंद कर. अगं तू कितीही नाटकं कर, काहीही कर, तरीसुद्धा मी तुला या घरात राहू देणार नाही आहे आणि मला तर तुझं थोबाडच पाहायचं नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, तिची खूपच चिडचिड झालेली असते. आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अंजली बोलते, मामी का तू असा त्रास देतेस? मामी प्लीज असा त्रास देऊ नकोस ना. अगं तुझ्या या अशा वागण्यामुळे खरंच सर्वांना खूपच त्रास होतोय. मामी खरं सांगायचं तर या गोष्टीचा खरंच खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, मला समजतंय, कळतंय मला. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरी अर्णव मात्र तिला माफ करायला तयार नसतो. अर्णव मोठ्यानी बोलतो, मला एक गोष्ट कळतच नाही काय करावं ते, पण एक मात्र नक्की, काही झालं तरी मी कोणाचंच ऐकणार नाही आहे आणि कधीच मी कोणाचं ऐकूच शकत नाही. तेव्हा मात्र तिची चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच अर्णव मोठ्यानी बोलतो, मामी आत्ताच्या आत्ता इथून निघायचं. तुला वाटत असेल तुझी ही नाटकं बघून मी तुला एक तरी संधी देईन तर नाही, मी तुला अजिबात संधी देणार नाहीये मामी. आत्ताच्या आता तू चालती पड, नाहीतर उगाचच नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अर्णव अरे तू का समजून घेत नाहीयेस? अर्णव तू असं का वागतोस? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, खरं सांगू का, मला या विषयावर वाद नाही घालायचा, पण तुझ्यासारख्या बाईचं मला तोंडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा अर्णव काही बोलणार तेवढ्यात आकाश बोलतो, मम्मा प्लीज तू इथून निघून जा आणि परत तू कधीच इथे येऊ नकोस. तुझ्यामुळे दादाला किती त्रास होतो दिसत नाहीये का मम्मा? मम्मा असं वागून तुला काय मिळतंय? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, आकाश आकाश बाळा तू तरी माझ्यावरती विश्वास ठेव. आकाश बाळा तू तरी असं का करतोस? तेव्हा लगेच आकाश म्हणतो, बस कर नाटकं मम्मा तुझी, बस कर, कारण या नाटकांचा ना कंटाळा आलाय मम्मा. तू कधी सुधारणार आहेस देवच जाणे, पण एकच गोष्ट सांगेन मम्मा, कधीतरी स्वतःला सुधार.
तेव्हा लगेच वल्लरी बोलते, मला एक संधी तरी द्या, मी नक्की स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करेन, माझ्यावरती विश्वास तरी ठेवा. तेव्हा मात्र तिला खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषय नाही वाढवायचा. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, नाहीतर सगळ्या गोष्टी हातातून बाहेर जातील. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. आकाश वल्लरीचा हात धरतो आणि तिला फरफटत फरफटत घराबाहेर काढत म्हणतो, या घराची पायरी कधीच चढायची नाही मम्मा. आणि तो जोरात तिला ढकलून देत बोलतो, निघ इथून. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, आकाश, आई आहे मी तुझी, तरी सुद्धा तू माझ्याशी असं का वागतोस? आकाश, एकदा तरी माझा विचार कर. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, तुझा आणि विचार काय करायचा ग, तूच सांग ना काय करायचा, तू तर आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस. तेव्हा अर्णव बोलतो, आकाश शांत हो, कारण या बाईला बोलून काही उपयोग नाही, कारण ही बाई त्या लायकीचीच नाही आहे. हे ऐकल्यानंतर वल्लरी मोठ्याने बोलते, अर्णव जरा अति होतंय असं नाही वाटत? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अति होत असेल तर निघ ना इथून, तुला कुणी थांबायला सांगितलं आणि मुळात तुझ्याशी बोलायची इच्छाच नाहीये. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, आकाश तू माझ्यावरती आता चिडलायस म्हणून असं वागतोस. तेव्हा लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, बस झालं आता, आता मात्र मला हा विषय वाढवायचा नाही, मम्मा निघ. आणि तो जोरात ढकलून देतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आकाशने जे केलं ते योग्य होतं का? वल्लरीशी अशा पद्धतीने वागणं तुम्हाला पटतंय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.